ब्रेकनंतर बघूया, मुंबई गोवा महामार्गावर कणकवलीतील नव्याने बांधलेल्या पुलाला जोडणारा महामार्ग खचलाय. जवळपास निम्मा महामार्ग खचल्याने महाडच्या सावित्री पुलावर घडलेली दुर्घटना पुन्हा घडण्याची भीती आहे. वाहनचालक जीव धोक्यात घालून प्रवास करतायत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
मुंबई गोवा महामार्गाच्या निकृष्ट चौपदरीकरणाची पोलखोल पहिल्याच पावसाने कशी केली आहे हे आम्ही तुम्हाला सांगतो आहोत. आणि आता अतिशय गंभीर प्रकार म्हणजे याच महामार्गावरचा कणकवलीचा जो मुख्य पूल आहे, या पुलाची अवस्था बघा. ह्या मुख्य पुलाला जोडणारा जो रस्ता आहे हा रस्ता किती खचला आहे आणि केव्हाही केव्हाही आता इथे प्रवासी वाहतूक सुरू आहे, ST buses याच सगळ्या हायवेवरून जात आहेत आणि केव्हाही इथे मोठी दुर्घटना घडू शकते. इथे ते रोडच खचलेला आहे की जिथून या पुलावर जात आहेत गाड्या आणि हेवी वाहनं सगळी आहेत, अवजड वाहनं आहेत. अशा धोकादायक स्थितीमध्ये या वाहनांना इथे प्रवास करावा लागतोय आणि नागरिकांचे जीव इथे तर धोक्यात आहेतच, परंतु काय अवस्था आहे बघा. या पुलाला जोडणारा, मुख्य पुलाला जोडणारा रस्ता दुसरीकडे पलीकडच्या बाजूने हा दुसऱ्या टोकाने खचलेला आहे आणि केव्हाही इथे रात्री जर मोठा पाऊस आला, आणखी 2-3 दिवस पाऊस आला तर हा संपूर्ण रोड हा खाली खचणार आणि समजा त्यावेळी जर या रस्त्यावर एखादं वाहन जात असेल, ST बस जात असेल, तर या सगळ्या प्रवाशांचे आणि सगळ्या वाहन चालकांचे जीव हे इथे धोक्यात आहेत. ही अवस्था किती गंभीर मी तुम्हाला दाखवतो आहे की याबाबत म्हणजे इतर महामार्ग आणि सबंध महामार्गाचा तर चौपदरीकरणाने तर निकृष्ट दर्जा समोर आलेलाच आहे. अनेक ठिकाणी सर्व्हिस रोड खचलेले आहेत, पण इथे तर चक्क पुलाला जोडणारा रस्ता खचलेला आहे आणि अशा परिस्थितीत बघा तुम्ही कसं अगदी वाहनं एकेरी वाहतूक सारखं आत्ता सुरू करावं लागतंय आणि इथे कुणाचंच लक्ष नाही. प्रशासनानं, हायवे प्रशासनाने या ठेकेदारांना कसं पाठीशी घातलेलं आहे त्याचा उत्तम प्रकार आहे. video जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, News18 Lokmat, Sindhudurg.
तर नाशिकमधून मुंबईत येणारा भाजीपाला महागलाय. आवक जास्त असली तरी मागणीही जास्त असल्यानं भाज्यांचे दर वाढलेले आहेत. विदर्भ, मराठवाडा या भागातून मुंबई गुजरातकडे जाणारा भाजीपाला कमी झाल्यामुळे नाशिकच्या भाजीपाल्याला केवळ मुंबई गुजरातच नव्हे तर दक्षिण भारतातूनही मागणी वाढली आणि त्यामुळे बाजारात आवक जास्त होऊनही भाजीपाल्याचे दर तेजीत आहेत.
निसर्गाचं वरदान असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये भाजीपाला हा अत्यंत उच्च प्रतीचा पिकतो. आपण बघतोय की APMC मार्केटमध्ये आहो, इथली मिरची असो, इथली कोबी असो, इथलं कोणतंही भाजीपाल्याचं उत्पादन असो, आपण त्याच APMC मार्केटमध्ये आहोत नाशिकच्या. पण यंदा मात्र प्रचंड मोठी जरी आवक वाढली असली तरीही भाज्यांचे भाव काही कमी व्हायला तयार नाहीये.
खरं तर नाशिकचा जो आहे भाजीपाला हा मोठ्या प्रमाणावर मुंबईला जात असतो, पण मुंबईला मराठवाडा आणि औरंगाबाद त्याचबरोबर विदर्भ या ठिकाणांना सुद्धा भाजीपाला जात असतो, पण तिथल्या मालाची आवक जी आहे ती अत्यंत कमी झालेली आहे आणि याचमुळे नाशिकच्या भाजीपाल्याला सगळ्यात जास्त उठाव मिळालेला आहे. पण असं जरी असलं तरी आवक वाढली असली तरी भाव काही कमी व्हायला तयार नाही आहे. ही परिस्थिती आहे नाशिकच्या APMC मार्केटमधली. आपल्याला माहिती आहे की खरं तर इथला भाजीपाल्याची प्रतीक्षा प्रतवारीनुसार ठरते, पण प्रतवारीनुसार जरी ठरत असेल तरीही या बाजारपेठमध्ये येणारा माल जो आहे खरं तर प्रत्येक ठिकाणी पावसाचं दुर्भिक्ष जाणवत आहे आणि हाच पाऊस जर का व्यवस्थित आला तर आपण बघतोय लिलावासाठी सुद्धा मोठी गर्दी आहे. कोथिंबीर पाही, कोथिंबीर मग ती गावठी कोथिंबीर असो किंवा नियमित कोथिंबीर असो, गगनाला भिडलेले भाव आणि याचमुळे सर्वसामान्य ग्राहकाला घेणं सुद्धा परवडत नाहीये. विक्रीला माल आहे तरीही अडचण येत आहे. 2 दिवसानंतर याच मालाचा फरक हा मुंबई बाजारपेठमध्ये सगळ्यात मोठा ठरावा लागेल. पाऊस जर का सगळ्या ठिकाणी व्यवस्थित पडला तर खऱ्या अर्थानं भाजीपाल्याचं उत्पादन अधिक चांगलं होऊ शकेल आणि चांगलं उत्पादन झालं तर हा भाव नियंत्रणात येऊ शकेल. पण सध्या तरी परिस्थिती अशी आहे की या ठिकाणचे भाव जे आहे ते गगनाला भिडले आहेत आणि याचबरोबर आवक सुद्धा वाढली असली तरी या भावाचा फटका येत्या 2 दिवसात मुंबईच्या बाजार समितीमध्ये सुद्धा घडणार हे निश्चित. video जर्नालिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, news18 lokmat, Nashik.